भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त रविवार रोजी माजी नगर अध्यक्ष सुहास शिरसाट यांच्या हस्ते महावीरांच्या प्रतिमेची पूजा करून भव्य शोभायात्रा काढण्यात आली.
शांती व समतेचा संदेश देणारे भगवान महावीर यांची जयंतीनिमित्त जैन मंदिरापासून शोभायात्रेस सुरुवात करण्यात आली. सदरील शोभायात्रेदरम्यान जिओ और जीने दो, शुद्ध आहार, शाकाहार आदी घोषणांनी परिसर दुमदुमला होता. सदरील शोभायात्रा शहरातील मुख्य रस्त्यावरून मार्गक्रमण करत असताना महिलांच्या आकर्षक नृत्य, फुगडी खेळून आनंद साजरा करण्यात आला. शोभायात्रेदरम्यान आमदार हरिभाऊ बागडे, अजित सिडचे अंबोरे, अनुराधा चव्हाण, वाल्मिक जाधव, संजय शेरकर, राजेंद्र ठोंबरे, राहू कुरेशी, रघुनाथ डंगारे आदींनी शोभायात्रेस भेट देऊन महावीर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी वर्धमान पाटणी, हिरालाल पाटणी, राजेंद्र साहुजी, मुकेश काला, सुशील जैन, संजय पाटणी, आनंद पाटणी यांच्यासह जैन परिवारातील समाज बांधवांची उपस्थिती होती. Bureau report, A I News, Phulambri.